मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
21 दिवसामध्ये 4.5 किलो वजन मी कमी केलेलं आहे. खूप मला छान वाटतंय आणि आता मला कुठला त्रास होत नाही. खूप मस्त वाटते, एकदम फ्री वाटते. आली. ही माझी शाळेची मैत्रीण आहे, खास एकदम जीवाभावाची. पहिला आम्ही जाम मस्ती करत होतो, लय मस्ती बाबा. आमचे लय कारण आम्ही केलेले आहेत.
शाळेच्या पलून जायचं आम्ही, शाळेच्या पलून यांच्या घरा.
आता घरी. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत आणि खूप लवकर उठलेले आहे आणि चाललेले आहे. मी मुलुंडला चाललेलं आहे. वर्कआउटची मीटिंग आहे, त्याच्यासाठी चाललेली आहे. तर तिकडं काय काय सांगणार आहेत आणि तुम्हाला माझ्याबद्दल बी समजणार आहे, मी किती वजन कमी केलं, किती नाही, ते लोक विचारणार आहेत. तर चला, आपल्या कंटिन्यू आपला ब्लॉग बघा गाईज. चला, आता आपण तिकडे जाऊनच भेटू. खूप अगोदर उशीर झालेला आहे. तर मी लगेच ट्रेन आलेली होती. आता माझी ट्रेन गेलीच ते. आता का मला ट्रेन भेटलीच नसते. थोडा तरी टाईम लागला असता ना, ट्रेन माझी गेलीच ते. आणि खूप त्याही रिक्वेस्ट केलेलं आहे मला का तू येच येच, त्याच्यामुळे निघलेला. आणि उद्या आमची यात्रासुद्धा आहे, तरी मी निघालेले आहेत मीटिंगला जायला. तर चला, तर आपली ट्रेन आलेली आहे. हे बघा ट्रेन. आता ट्रेनमध्ये आपण बसू. पनवेल आलेलं आहे आणि गर्दी बघा, ट्रेन थांबलेली आहे. चला, आता मला जागा भेटन बसायला. बघा, आता ट्रेन पूर्ण खाली झालेली आहे. आता मला व्यवस्थित जागा भेटेल. आता खूप गर्दी होती, मागातपासून उभी राहूनच आलेली आहे मी पनवेलपर्यंत. चला, आता मी फायनली बसून घेते आणि मग आपल्याला थोड्या वेळात उतरायचं सुद्धा आहे. चला, बघा, मी मगातपासून इथं उभी आहे आणि रिक्षा सुद्धा लागलेली आहे डोंबिवली. पूजाची वाट बघते, पूजा अजूनपर्यंत येते, तर तिची वेट करते. ती आल्यावर लगेच आम्ही निघू जायला डायरेक्ट डोंबिवलीला. डोंबिवलीवरून आम्हाला ट्रेन पकडायची आहे, मग डायरेक्ट आपल्याला मुलुंडला जायचं आहे. हां, मुलुंडला जायचं, मुलुंडला जायचं. का सांगू, माझ्या बी तेवढा काय माझ्या लक्षात नाही. का सांगू, रात्री ते गडबडी गडबडी त्यांचे फोन येत होते, माझ्या बी लक्षात नाही. पण तिथं माझ्या फ्रेंड आहेत, तर तिकडे गेल्यावर आता त्या पुढे गेल्यात का काय माहिती नाही. त्यांना ट्रेन भेटेन तशी ते पुढे जाणार होत्या, ते बोललेल्या थांबणार होत्या. पण बघू चला, आता तिकडे डोंबिवलीला जाऊनच समजेल. का तुम्हाला अजूनपर्यंत पूजा काय आली नाही. पूजाची वाट बघते मी. रिक्षा तर लागलेली आहे डोंबिवली. तर चला गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आज मी कशी कशी फिरणार आहे आणि काय मी दोन शब्द बोलणार आहे, एवढा मला बोलायची माहिती नाही, पण तरी दोन शब्द मी बोलणार आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग बघा कसा वाटते आणि कशी दर्शना भाषण देणार आहे. बघा, पूजा आलेली आहे फायनली. आता आम्ही डोंबिवलीला जायला निघतो दोघी जणी.
तर चला आता तिकडे जाऊ आपण डोंबिवलीला, आपल्याला ट्रेन पकडायची आहे. पूजा, तुला कसं वाटतं?
लय भारी वाटतं सकाळी सकाळी.
आज मस्त क्यूट वाटतंस रे.
पहिल्यांदा बाहेर निघल्या ना सकाळी सकाळी 8 वाजता काही.
हा ना, लवकर उठत नाही मी आजकाल. किती लवकर माझी मॉर्निंग होते माहिती आहे, किती लवकर उठते. चल चल, बसून घेऊ, चल रिक्षामध्ये. मी आलेलो आहे तिकिटा काढायला. पूजा तिकिटा काढते, काढ चल पटापट. आणि हे बघा इकडून ता मस्त आणि इकडं ट्रेन येते. चल काढलास?
मुलुंड, विक्रोली, कुर्ला, दादर, भायखला या स्थानकांवर थांबेल.
गाईस, ट्रेनला गर्दी बघा किती आहे, भरपूर.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आई हुई लोकल 8:42 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
आणि ही माझी मैत्रीण शाळेतली खास माझी.
ये लोकल दिवा, ठाणे, मुलुंड, विक्रोली, कुर्ला, दादर, भायखला इन स्थानकों पर रुकेगी.
चल चल बसू चल. चला चला चला
नमस्कार, ही केंद्रीय सूचना प्रसारण कक्ष मुंबई आहे. महत्वपूर्ण अभियांत्रिकी कार्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सकाळी 11:05 रवाना होणारी 1869 Mumbai Howrah superfast express आज.
चल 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 चल, आलो चल. चला गाईज, आता आम्ही ट्रेन मधून उतरलेलो आहेत. आता आम्ही इथून रिक्षा पकडू आणि मग जाऊ. आमच्या प्रणालीला सगळं काय माहित आहे, आम्हाला काय माहिती ना, आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहेत ना प्रणाली?
मला सगळं माहित आहे.
हा, प्रणालीला सगळं काय माहिती आहे.
आमचीच मुंबई तरी आम्हाला माहिती नाही, आम्ही कुठे राहतो.
हो, चल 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 चल. आता आपल्या रिक्षा भेटलेली आहे, या दोघी जणी बसलेल्या आहेत. चला रिक्षावाला मामा आम्हाला घेऊन. लय वैतागलो, लय गरमी होते, गरम करते भरपूर. बापरे, आता हवा यायला लागली थोडीफार. आता आपण इथं पोहोचलेलो आहेत. ए कितीचा इव्हेंट आहे ग? 10चा ना. आपण किती वाजता पोहोचलो? टायमिंग बघ किती झालाय.
9:15.
9:15 वाजलेले आहेत. 9:15 वाजता इथं पोहोचलेले आहेत. तर 10 वाजता इव्हेंट चालू होईल आणि मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे आतमध्ये कसा काय असते. हे बघ वा, प्रणालीने बघ काय आणलंय, मस्त फ्रूट आणले, खारका बदामा ड्राय फ्रूट आम्ही खाऊन घेतो.
सारखा बदाम ड्राय फ्रूट आणले.
हे कोणते आहेत ग? हे असे का?
काळा मिरी.
काळा मिरी खा का.
लवलं ग.
आपला टाइम झालेला, आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. बघू आता, खूप मला गरमी होते, मला गरमीच सहन होत नाही. अरे बापरे.
हॅलो.
फरक आहे.
जसं बोलतील कोणाकोणाचा वेट लॉस झाला, लगेच धावत धावत
आपका तिकीट का नंबर और आपका नाम. हाय प्रणाली, कसं वाटतंय? थंड थंड आता, आता मस्त वाटतंय.
Good morning. Good morning. Good morning. Thank you very much. Thank you very much. उन लोगों को मान लिया जिन्होंने सोचा है तुम लोग कुछ भी करो, हम लोग उठने वाले नहीं हैं, और वही लोग सबसे ज्यादा हंस रहे हैं अभी जो उठे नहीं. Okay, good good. So by the way, congratulations and thank you for coming on a Sunday morning. सुबह सुबह उठ के, स्पेशली फीमेल लोग घर का काम भी सब खत्म करके, बच्चे को किधर सेट करके, पति को किधर सेट करके, सास ससुर को किधर सेट करके, माँ बाप को सेट करके एंड then आप आए हैं. तो can we give a loud applause to all the females in the room? Second, thank you all the males here जिनको कुछ सेट नहीं करना था बट खुद को सेट करके आना था, क्योंकि मंडे टू सैटरडे ऑफिस, काम, ये वो स्ट्रेस, एंड फिर भी एक दिन मिलता है संडे का छुट्टी और आप यहाँ पे हो. So can we give a loud applause to all the males here? And सबसे जोरदार क्लैपिंग उन लोगों के लिए जो आज आए हैं बट उनको कुछ समझने वाला नहीं है, बट ऑप्शन नहीं था उनके पास, क्योंकि माँ बाप आ रहे हैं तो तू पण चल माझ्या बरोबर. हमारे प्यारे बच्चों के लिए can we give a loud applause to the kids here?
But believe me, आज यहां से जाते वक्त one thing that you will take, खराब रहने के वजह से वो नहीं कर पा रहे थे और मैं भी उनमें से एक था कि मुझे तो मजा करना था। कितने लोग के यहाँ पे हंसना, हंसने का नहीं है, मतलब तुमको खुश नहीं रहना है? एनीवन here जिसको खुश नहीं रहना है जिंदगी में? हम सबको खुश रहना है, लेकिन हमारा हेल्थ हमको अलाउ नहीं करता है या हमारा लाइफ हमको अलाउ नहीं करता है खुश रहने के लिए। और जब यहाँ पे आया, मेरा रीजन था, मेरा बच्चा जब वो 2 महीने का था, मैं 115 किलो का था। मुझे इन लोग जो भी बोले, मुझे कुछ नहीं समझा। कसम से बात कर रहा हूं मैं, मुझे कुछ नहीं समझा। मुझे सिर्फ इतना समझा, मेरा बच्चा आज 2 महीने का है और मैं 115 किलो का हूं और अगर मैंने मेरा हेल्थ का ध्यान नहीं रखा, मैं दारू सिगरेट कुछ नहीं पीता था, लेकिन अगर मैंने मेरा हेल्थ का ध्यान नहीं रखा तो जब मेरा बेटा 2 साल 3 साल का होगा तो शायद मैं जिंदा नहीं रहूंगा और मेरे बच्चे को उसका बाप नहीं रहेगा, नंबर 1। सेकंड, जिंदा रहूंगा तो भी 115 का 150 किलो हुआ रहेगा और स्कूल में अगर बच्चे को पेरेंट्स मीटिंग के लिए बुलाया और मैं गया तो उसका कितना मजाक उड़ाएंगे उसका दोस्त, तेरा बाप कितना मोटा है रे। ये सेकंड डर था एंड ये डर के लिए मैंने स्टार्ट किया ये कम्युनिटी के साथ जुड़ना। In a span of 10 months I lost 35 kilos from my body. और मैं जब ये बोलता हूँ, thank you. अच्छा, खाली एक रिक्वेस्ट है। Come, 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 come. आप लोग का फर्स्ट है, फर्स्ट है, फर्स्ट है। अच्छा।
आता अधीर झालो या, मग बधीर झालो या आणि तुझ्याच सारखी बनून बदलू माग आलो या. अंग उडतंय बुंगाट परदेशी नट रगाट आलं या.
म्हणजे मी बसू का quickly? So we will like to hear your amazing stories, but we have some photos जो हमारे पास आए हैं बिफोर आफ्टर के लिए. तो पहला उनका स्टोरी लेंगे, फिर आप लोग का भी स्टोरी ले लेंगे फटफट फटफट फटफट. ओके, तो can we have the photos? अगर आपका फोटो है तो आप आगे आना, बोला ये मेरा फोटो है और मैं स्टोरी बोलेंगे, ठीक है? थोड़ा ऐसा साइड पे. हाँ, तो फर्स्ट we have Sharmila Shetty. Sharmila Shetty, आप हो इधर? शर्मिला शेट्टी एक, शर्मिला शेट्टी दो, आगे आगे. हाँ, आपका आपका नाम बोलना है, आपका बैकग्राउंड बोलना है, आपका हेल्थ रिजल्ट बोलना है और बाकी मैं पूछूंगा आपको.
So, name Sharmila Shetty.
So background, okay, I'm a mother of two teenage, will be 48 in a month's time, and I work for a corporate, worked around 25 years. So health result, being in a beauty industry.
माझं नाव Darshana Patil आणि मी हाय, मी पेनमधून आलेले आहे. आणि पहिलं मला खूप असा त्रास होत होता, म्हणजे टाचांचा भरपूर त्रास होत होता. पण माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं आणि मी असं जॉईन केलं आणि आता मला खूप छान वाटते. आणि मी 21 दिवसामध्ये 4.5 किलो वजन मी कमी केलेलं आहे. खूप मला छान वाटतंय आणि आता मला कुठला त्रास होत नाही. खूप मस्त वाटते, एकदम फ्री वाटते.
डान्स का करत नव्हती?
डान्स करत होतो ना, वर्कआउटला खूप डान्स करते.
करत होते. अरे वा, शाबास. यांनी सगळं हलवलं ना. अच्छा, वर्कआउट में डांस करते, मतलब हमारे वर्कआउट में डांस भी कराते हैं हम. ओके, ये
माझं नाव प्रणाली गायकवाड, मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. हाय.
नाव बोलना थांबायचं ते हाय बोलते.
हाय. मला ना मी जावेसाठी आलेली, तिचं वेट लॉस करायचं होतं कारण ती भरपूर ओव्हरवेट आहे. तर तिचं करता करता मी अफ्रेशनी स्टार्टिंग केली, तर माझं 3 किलो वजन कमी झाला. त्याच्यानंतर मी फिट बीस्टमध्ये आली डोंबिवलीला. आम्ही भिवंडीला राहतो, तिथून आम्ही रोज ये जा केला आहे. माझं 4 किलो वेट लॉस झालं आहे. आणि माझे coach Sonali madam and Ketan sir, त्यांनी मला खूप हेल्प केली त्याच्यासाठी. आणि माझे हेल्थ प्रॉब्लेम खूप होते, सायटिका वगैरेचा पण प्रॉब्लेम होता, की जसं यांनी सांगितलं की आठवड्यातनं 1 ते 2 वेळेस डॉक्टरकडे जायला लागायचं, पण 2 महिन्यांपासून मी एकदा पण डॉक्टरकडे गेलेली नाही आहे. Thank you.
Super super. या लाजू नको.
माझं नाव स्नेहलता चिखलकर, वय 64 वय आहे.
64 जिसको नहीं आता मराठी.
<laughs>
Recognition for all the people. सब एक एक मिनट बैठ जाइए सब.
जेवण आलेलं आहे कसा आणि ते सर्व लोक जेवतात. खूप छान वाटला, मस्तपैकी भारी वाटला. काहीच खूप छान मस्तपैकी मीटिंग झालेली आहे.
हो, आम्हाला पण घ्या.
ब्लॉग मध्ये या माझ्या फॅन आहेत आणि त्यांना सुद्धा मी ब्लॉग मध्ये घेतलेली आहे.
हा.
Thank you माझे ब्लॉग बघताना तुम्ही.
हो.
हा, चला, या बी आहेत आमच्यामध्ये.
नाही नाही, काय किती 2 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले.
हो काय?
मग रोशनची पण फॅन आहे रोशन.
हा काय? आणि तुमचं वजन किती कमी झाला ते सांगा मला.
3 किलो.
मी 4.5 किलो वजन कमी केलेलं आहे, याही 3 किलो वजन कमी केलेलं आहे आणि आम्हाला खूप छान वाटलेलं, एकदम भारी वाटते एकदम.
छान रिझल्ट आलाय.
हा, खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि याच्या पुढे बी अजून मला बारीक व्हायचं आहे, अजून प्रयत्न करणार आहे.
पण 5 किलो वजन
आणि प्रणालीने बी 5 किलो वजन केलेली. इथे लयच बारीक झालेली आहे प्रणाली. ही माझी शाळेची मैत्रीण आहे खास एकदम जीवाभावाची. पहिला आम्ही जाम मस्ती करत होतो, लय मस्ती बाबा, आमचे लय कारण आम्ही केलेले आहेत.
शाळेच्या पलून जायचं आम्ही, शाळेच्या पलून यांच्या घरा.
आता घरा.
आता घरी.
लांब लांब.
चला, आता आपल्याला इथून गाडी बघू आणि डायरेक्ट घरी.
रिक्षा इकडनं लवकर. तसं नाही.
गाईस, उन्हामध्ये खूप वैतागलो. माझा अवतार बघा खूप बेकार झालेला आहे आणि आम्ही बोलत बोलत चाललेलो आहे. आम्हाला रिक्षा का अजूनपर्यंत काय भेटली नाही. इकडून काय? हा, चला चला, इकडून रस्ता बी विसरलो मी. हा, आणि रिक्षा तर आम्हाला काय भेटतच नाही. तर चालत चालत चाललेलो आहे स्टेशनवर.
उन्हाची मजा.
आणि बाबा उन्हाची मजा बाबा, आता मला डोका तर कसला दुखणार आहे. जसं उन्हामध्ये फिरायची सवय नाही ना आणि किती ऊन लागते. अरे नाहीतरी कालीच आहे, त्याच्यामध्ये कुठे इतकी गोडी आहे मी मग. अरे बाबा.
पाण्याचं ऊन घेत.
हा, ऊन घ्यायला पाहिजे ना, थोडाफार एनर्जी येईल उन्हामध्ये. चला, आता आपण आलेलो आहेत. इथून ट्रेन पकडून डायरेक्ट डोंबिवली. मुलुंडला आहेत, मुलुंड स्टेशन. मुलुंडलाच ना पूजा? मुलुंडलाच आहेत. कधी ट्रेन येते आणि खूप गरम करते. प्रणाली नुसती फिरते.
ठाणे, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
ट्रेन आली आहे आणि आता जाताना बी भरपूर गर्दी आहे ट्रेनला.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आई हुई लोकल 2:27 की बदलापुर जाने वाली तेज लोकल है.
ए चला, हे इकडे लेडीज डब्यांचं.
ये लोकल ठाणे, दिवा, डोंबिवली, कल्याण इन स्थानकों पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 येणार लोकल 2.
बाय, टेक केअर. चला चला गाईच, आता आम्ही चाललोय. चल प्रणाली. किती डोंबिवलीमध्ये गर्दी आहे बापरे. आता आम्ही घरी चाललो. घरी म्हणजे मी माझ्या घरी, पूजाच्या घरून डायरेक्ट आपल्याला ST पकडायची आहे. डायरेक्ट आपण पेनला आता निघायचं आहे घरी जायला.
आप आगे आने वाले हो क्या?
गाईज चला, खूप ऊन लागते आणि आम्ही घेतलेला आहे लिंबू सरबत. पूजा बी खूप परेशान झालेली आहे. हे बघा, आणि हा आमचा लिंबू सरबत. लिंबू सरबत पिऊन घेतो तेव्हा एनर्जी येईल छानपैकी मस्तपैकी. आणि मग घरी जायला निघतो. आता इथे रिक्षा लागलेल्या आहेत, लगेच निघतो जायला. काहीच आता आलेले आहेत पूजाच्या घरी आणि पूजाने घेतलेला इकडे काम करायला, भराव टाकायला घेतलाय. आणि आता थोडा बसते ना, लगेच निघते मी. इथं मला एसटी लागणार आहे. तू आलाच नाही. हे बघा, चल ये चल, पाणी बिणी पिते ना, लगेच निघते. आता मला एसटी लागन इथं, यांची तिथं एसटी भेटते. आता पूजाची इथून निघतंय. आता इथे एसटीला मी डायरेक्ट बसते आणि डायरेक्ट पनवेल, पनवेलवरून डायरेक्ट पेन. आणि अवतार बघा खूप माझा बेकार झालेला आहे. मग चला, माझे मिस्टर बी मगाचपासून फोन करता, खूप टाईम झालेला आहे. तर चला आता मी निघते. इथंच वाजले 4, घरी पोचताना मला तरी 6 6:30 वाजतील. आणि जेनी बघा खिडकीतून उतरायला बघते, उडी टाकते. ए चल पूजा चल, टाइम झालाय, चल ना. ए चेरी तिला आतमध्ये लोट, आतमध्ये लोट. ए चल चल, मला टाइम झालाय, चल. चला गाईज, पण आलेलं आहे पनवेल. चला गाईज, आता आपण पनवेल पेन एसटी पकडू. खूप कंटाळा आला, खूप थकलो, सकाळपासून फिरतोय ना. बंद पडलेली आहे. आम्हाला आता एसटी मधून बाहेर काढलेले आहेत बघा गाईज. चला आता एसटी चेंज करायची आहे.
अलिबागवाले काय?
हे बघा, दुसऱ्या एसटी मध्ये आपल्याला चढायचं आहे. चेंज केली आपण एसटी.
बाजूला 4 गाड्या होत्या.
आहे की आता काय झालं एवढं आता गाडी काय सांगून आपल्याला तुम्हाला माहिती आहे का आपल्याला?
गाईज भाऊंची रिक्षा भेटली. भाऊंच्या रिक्षामध्येच ताई आहेत आमच्या, इथं जाऊ बाई आहे, त्यांच्या रिक्षामध्येच भेटली. ही आलेलं मला घ्यायला, यांना बोलले तुम्ही रिटर्न जा, मी येते ताई त्यांच्या गाडीमध्ये. काय बघता तुम्ही? आमची गोंदू कधी आली तू? कधी आली? ए कधी आलीच? दे मला आंबा, दे आंबा, दे मला, दे.
दे जाऊ दे.
कधी आलीस?
सकाळी.
नाही मम्मी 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 नाही आली, मम्मी नाही आली, आली.
नगरला आहे.
हा काय काय बाई, चला फायनली आलेले आहे. जीविका माझी अभ्यास करते इकडं. जीविका बघा माझी, आणि घरामध्येच खूप पसार आहे. पटापट कामं करून घेते.
असं जीविकाने भांडी बिंडी घासून ठेवलेले आहेत. चला, मी 21 दिवसामध्ये 4.5 किलो वजन कमी केलेलं आहे. तर मला खूप एकदम एकदम फ्री वाटते, म्हणजे इतका हलकापण वाटते ना, खूप हलकापण वाटते, खूप शांत वाटते मला. तर मी एवढं वजन कमी केलं 21 दिवसामध्ये. आणि सगळे काय बोलतात, बोलते म्हणजे ते प्रोडक्ट आपण घेतल्यावर नंतर सोडल्यावर ते परत आपली तब्येत होणं, असा काय नाही. ते प्रोडक्टचा काहीच इश्यू नाही. इश्यू आहे तो आपल्यामध्ये इश्यू आहे. का सांगू, आपण नंतर प्रोडक्ट आपण सोडले आणि परत आपण तसंच खाणं चालू केला तर आपली ती परत तशी तब्येत होणारच आहे. मेन आपल्या खाण्यावर मेन कंट्रोल केला पाहिजे. आपण हे ते बाहेरचं खातो जास्त आणि मग ते खाल्ल्यावर आपली तब्येत होणारच आहे. त्याही मला व्यवस्थित सांगितलं समजून. हा, पहिला बी नंतर मला असं वाटलेला, इश्यू वाटलेला थोडा, पण ते मला नंतर समजला का आपण हे ते खाल्ल्यावर आपली तब्येत होणारच आहे. तर कसा वाटला, तर तुम्हाला सुद्धा जॉईंट व्हायचा असला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, मी तुम्हाला रिप्लायसुद्धा देईन. तर चला, आता खूप मोठा आपला ब्लॉग होणार आहे आणि आम्ही तिकडं खूप एन्जॉय केली, म्हणजे खूपच तुम्ही बघितले ब्लॉगमध्ये आणि खूप छान वाटला. आणि चला, आता मी आता ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या आमची यात्रासुद्धा आहे, तर यात्रेमध्ये आम्ही खूप एन्जॉय करणार आहे, तर तो सुद्धा माझा ब्लॉग येणार आहे. तर चला गाईज, बाय बाय.